नमस्कार, यशवंत खोकले, कृषी पर्यवेक्षक, अकोले, जिल्हा अहिल्यानगर. भात चारसूत्री लागवडीमध्ये जी चार सूत्र वापरली जातात त्यामध्ये भात पिकाच्या अवशेषांचा फेरवापर, भात रोप रोपवाटिकेमध्ये भा भात पिकाच्या तुसाचा राखेचा वापर केला जातो. त्या भात पिकाच्या तुसाच्या वाप- वापरामुळे सिलिक सिलिक सिलिका मिळते. त्या सिलिकेमुळे भात रोपे ही कणखर होतात. त्यानंतर भात भात लागवडीपूर्वी जमिनीमध्ये पेंडा पेंढ्याचा वापर के वापर केल्यामुळे पालाश मिळतो. त्या प- पालाशामुळे जमिनीमध्ये जे भात भात रोपे लागवड केली जाते ते त्याच्यामध्ये खोडकिड्याचा परादु प्रादुर्भाव कमी होतो. त्यानंतर दुसरं सूत्र आहे भात भात पिकामध्ये हिरवळीच्या खतांचा वापर. हिरवळीच्या खतामध्ये धे धेंचा असेल, ताग असेल, गिरीपुष्प असेल, या हिरवळीची खतं वापरल्यामुळे साधारण दहा ते पंधरा टक्के सेंद्रिय नत्र उपलब्ध होते. त्यानंतर तिसरं सूत्र आहे ब- भात पिकाची नियंत्रित लागवड. पंधरा बाय पंचवीस सेंटीमीटर लागवड केल्यामुळे साधारण पंधरा बाय पंधराचे बॉक्स आणि प- पंचवीस बाय पंचवीसचे बॉक्स तयार होतात. त्यामुळे जमिनी जमिनीमध्ये ही हवा खेळती राहते, कीड व रोगांचा प्रादुर्भाव कमी येतो. त्यानंतर दुसरं चौथं सूत्र आहे भात भात पिकामध्ये युरिया ब्रिकेटचा वापर. युरिया ब्रिकेटचा साधारण दोन पॉईंट सात ग्रॅमची गोळी वापरल्यामुळे म- भा भात पिकाला युरिया ब्रिकेटचा चांगला फायदा होतो. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव साहेबराव सुरेश वायळ, कृषी पर्यवेक्षक, अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आताच माझे सहकारी खोकले साहेबांनी चार सूत्री भात लागवड सांगितली, त्यामध्ये युरिया ब्रिकेटचा वापर करण्याबाबत सांगितले. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या युरिया ब्रिकेट म्हणजे कशा बनवायच्या, तर या युरिया ब्रिकेट ब्रिकेट बनवण्यासाठी आपल्याला युरिया आणि डी ए पी या दोन खतांची आवश्यकता असते. हे दोन खतांचे प्रमाण आपल्याला साठ टक्के युरिया आणि चाळीस टक्के डी ए पी घ्यायचे असते. समजा आपल्याला जर शंभर किलो युरिया ब्रिकेट बनवायचे असतील तर त्यासाठी आपल्याला साठ किलो युरिया आणि चाळीस किलो डी ए पी घ्यावा लागेल. आणि या मिश्रणाच्या आपल्याला प्रेस करून या या प्रकारच्या सा गोळ्या बनवल्या जातात. या गोळ्या प्रेस करून बनवल्यामुळे या पाण्यात लवकर विरघळत नाहीत आणि त्यामुळे त्या हळूहळू पिकाला लागू पडतात. या गोळ्या किती लागणार तर ही आम्ही माहिती दिलेली आहे. या युरिया डी ए पीची दोन पॉईंट सत्तर ग्रॅमची एक गोळी असते, ती एक गुंठा क्षेत्राला सहाशे पंचवीस गोळ्या म्हणजेच एक पॉ एक पॉईंट सत्तर किलो गोळ्या लागतात. हेक्टरी एकशे सत्तर किलो गोळ्या लागतात. अशा प्रकारे या युरिया ब्रिकेटच्या गोळ्या बनवल्या जातात. पुढील माहिती या कशा वापरायच्या आमचे सहकारी विनायक तळपाडे साहेब देतील. धन्यवाद.
नमस्कार, मी विनायक तळपाडे, कृषी सहाय्यक, अकोले. आत्ताच आमचे सहकारी वायळ साहेब यांनी तुम्हाला युरिया ब्रिकेट कशी बनवायची याबद्दल माहिती दिली. तर मी तुम्हाला आता युरिया ब्रिकेट कशी वापरायची याबद्दल सविस्तर माहिती देतो. युरिया ब्रिकेट वापरण्यासाठी दोन पद्धती आहेत, एक पारंपरिक पद्धती आणि एक हे मनुष्यचलित यंत्राने टोकून लावणे. याच्यामध्ये आपल्याला जो पंधरा बाय पंधराचा चौकोन तयार झालेला आहे त्याच्यामध्ये युरिया ब्रिकेट हाताने जर टोचली तर हाताने कमीत कमी ती पाच ते सहा सेंटीमीटर खोल जाते, परंतु या यंत्राच्या साहाय्याने जर युरिया ब्रिकेट लावली तर तुम्ही पाच ते सात आपल्या सात ते दहा सेंटीमीटर खोलीवरती त्याची लागवड होते. याच्यामुळे जो आपण युरिया जो वापरतो वारेमाप वापरल्यामुळे त्याचं तीस ते चाळीस टक्के तो वाऱ्याबरोबर पाण्याबरोबर वापरला जातो. तसेच आपण युरिया डायरेक्ट जो फेकून देतो त्याचा पाण्याबरोबर आणि हवेबरोबर तीस ते चाळीस टक्के त्याचा ऱ्हास होतो. तसेच या पद्धतीने जर आपण युरिया ब्रिकेट वापरल्यामुळे कमीत कमी खोलीवरती ती सात ते दहा सेंटीमीटर खोल गेल्यामुळे ती हळूहळू रिलीज होते आणि पिकाला संपूर्ण पिकाच्या संपूर्ण कालावधीमध्ये त्याचा आपल्याला नायट्रोजनचा पुरवठा तयार होतो.
नमस्कार, मी राघू पेडेकर, कृषी सहाय्यक अकोले. युरिया ब्रिकेट वापराचं अर्थकारण काय आहे त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. युरिया ब्रिकेट वापरामुळे प्रामुख्याने आपल्याला चार फायदे होतात. एक म्हणजे उत्पादनात वाढ होते, दोन म्हणजे युरिया खताची बचत होते, तीन म्हणजे मजुरांची बचत होते आणि चार म्हणजे पर्यावरणाचा समतोल राखला जातो. आता एक एक बाय एक आपण बघूया. या याच्यामध्ये युरिया खताची बचत कशी होते. पारंपरिक पद्धतीने साधारणतः शंभर किलो युरिया लागतो, तर युरिया ब्रिकेटचा वापर केला तर साधारणतः सत्तर ते ऐंशी किलो युरिया पर हेक्टरी लागतो. म्हणजे साधारणतः आपली बचत वीस किलोची होते. वीस किलोची बचत झाली म्हणजे वीस गुणिले सहा पॉईंट पन्नास म्हणजे एकशे तीस रुपयाची इथं आपली बचत झाली. त्याच्यानंतर युरिया खता युरिया युरिया ब्रिकेटचा वापर केल्यामुळे साधारणतः पाच ते दहा टक्के उत्पादनात वाढ होते. पारंपरिक पद्धतीने जर आपण सामान्यतः विचार जर केला तर पारंपरिक पद्धतीमध्ये व भाताचे उत्पन्न साधारणतः पंचवीस क्विंटल येते आणि युरिया ब्रिकेटचा वापर जर केला तर उत्पादन साधारणतः सत्तावीस ते आठ सत्तावीस ते अठ्ठावीस क्विंटल येते. याच्यामध्ये साधारणतः आपले उत्पन्न दोन ते तीन क्विंटल वाढल्यामुळे दोन दोन तीन क्विंटल वाढल्यामुळे तीन गुणिले दोन हजार साधारणतः या या ठिकाणी आपली सहा हजार रुपयाची बचत झाली. त्याच्यानंतर युरिया ब्रिकेटचा वापर साधारणतः दोनच वेळेस करावा लागतो. पारंपरिक पद्धतीने युरिया खत देण्याचा वापर तीन ते चार वेळेस करावा लागतो. त्याच्यामुळं या ठिकाणी आपल्याला साधारणतः दोन मजुरांची बचत होते. साधारणतः या ठिकाणी आपले सहाशे रुपये वाचतात. म्हणजे असं एकूण जर अर्थकारण पाहिलं तर साधारणतः युरिया ब्रिकेटचा वापर केल्यामुळे हेक्टरी सहा हजार सातशे तीस रुपयाचा आपल्याला फायदा भेटू शकतो. धन्यवाद.
आताच युरिया ब्रिकेटच्या उपलब्धता आणि वापरासंदर्भात जी आम्ही योग्य माहिती सांगितली, या माहिती संदर्भात कुणाला काही शंका किंवा अधिक माहितीसाठी मी यशवंत हबशीराम खोकले, कृषी पर्यवेक्षक अकोले, अहिल्यानगर, चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी त्रेपन्न छत्तीस या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा.